धतड ततड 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 धतड ततड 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 धतड ततड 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 धतड.
ए बाबा, अरे काऊन नाचू राहिला?
अरे तुम्ही नाच की माझ्या संग.
अ- अरे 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 येड लागला काय तुला?
धतड ततड धतड.
कशा पायी नाचतोय?
कशा बाई? अरे आपल्या आमदार साहेबांचा आदर्श.
आमदार भाऊचा आदर्श तो कसा?
होय, आपलं दुःख कसं इसरायचं हे शिकवलं त्या भल्या माणसानं.
अ, कसं काय?
कसं काय? अख्ख्या गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यामध्ये ओला दुष्काळ असताना, शेतकरी हवालदिल झालेला असताना त्यांचं दुःख हा माणूस बेभान नाचून इसरला.
हा.
मग आपण आपल्या वावराचं दुःख नाचून नाही इसरू शकत का?
काय चेष्टा करतो का?
चेष्टा चेष्टा म्या करतोय, म्या करतोय चेष्टा.
हा? हा?
अरे मग तो बोल बच्चन सावकार गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या शेतकऱ्यांसोबत काय करतोय रे? पिकाला हमी भाव मिळाला?
नाही.
पीक विमा मिळाला?
नाही.
गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या?
नाही.
अरे कर्जमाफीला विरोध करणाऱ्यामध्ये हाच माणूस सगळ्यात पुढे होता, हाच माणूस.
अरे पण आता आपण करायचं काय बाबा?
आता आपल्या हक्काचं करायचंय, सतीश भाऊंनाच आमदार करायचंय. यंदा विजयाची तुतारी वाजणारच.
आता आपल्याला सतीश भाऊलाच आमदार करायचं.
हा
चल मी बी नाचतो तुझ्या संग.
हाय तताड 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 तताड.
गंगापूर खुलताबादचा विकास करण्यासाठी यंदा Satish Chavan यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटण दाबायचं, परिवर्तन घडवायचं.